नमस्कार मित्रांनो, R S Academy आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. बघा, जालना जिल्हा पोलीस पाटील भरतीचा जो कार्यक्रम आहे तो जाहीर झाल्यानंतर बारा तारखेपासून म्हणजे कालपासून फॉर्म भरायला सुरुवात होणार होती, परंतु बऱ्याच ठिकाणी, या बऱ्याच म्हणण्यापेक्षा जवळजवळ सर्वच ठिकाणी अजून फॉर्म भरायला सुरू झालेले नाही. त्यामुळे नेमकी काय सत्यता आहे, फॉर्म भरणे सुरू झाले का, फॉर्म ऑफलाईन आहे की ऑनलाईन आहे, मग विद्यार्थ्यांनी आता काय करायचं आहे, या संदर्भामध्ये आजच्या या व्हिडिओमध्ये मी बोलणार आहे. परंतु जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत ते शेअर करा. तुम्हाला नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन यायची असेल तर बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि खाली हाईपचं जे बटन असतं त्या बटनावर सुद्धा क्लिक करा. आणि ज्या विद्यार्थ्यांना टेस्ट सिरीज परचेस करायची आहे त्यांनी सत्त्याण्णव तीस एकसष्ट बत्तीस सदतीस या नंबरवरती मला या ठिकाणी कॉल मेसेज करू शकता. तर मित्रांनो, फॉर्म भरणे सुरू झाले आहे का, फॉर्म ऑनलाईन आहे का ऑफलाईन आहे, या संदर्भामध्ये अनेक विद्यार्थ्यांचे मला कॉल मेसेजेस येत आहेत. आता मित्रांनो, जाहिरात ज्यावेळेस प्रसिद्ध झाली त्यावेळेला बघा, त्यांनी जो कार्यक्रम आपल्याला दिलेला आहे की कधी परीक्षा होणार, कधी छाननी होणार, कधी नियुक्तीपत्र मिळणार. आता याच्यामध्ये त्यांनी काय केलेलं आहे, या ठिकाणी हा नंबर दिलेला आहे, हा दूरध्वनी क्रमांक तुम्हाला दिसत असेल बावीस पंचावन्न झिरो दोन. आता या कॉलला ज्यावेळी तुम्ही कॉल करताय, या फोनला ज्यावेळी तुम्ही कॉल करताय त्यावेळेला मित्रांनो ते तुम्हाला सांगतात की तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी जे उपविभाग उपविभागीय अधिकारी कार्यालय आहे त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला चौकशी करायची आहे. याच्या व्यतिरिक्त मित्रांनो ते एकही एक्स्ट्रा शब्द बोलत नाही. तुम्ही कुणीही कॉल केला असेल तर तुम्हाला या ठिकाणी अंदाज आला असेल याचा. तुम्ही ज्यावेळेस इथं कॉल करायला जाता यांना जर विचारलं की फॉ फॉर्म जो आहे तो ऑनलाईन आहे की ऑफलाईन आहे, कधी सुरू होणार, तर ते सरळ म्हणतात की ते तुम्ही उपविभागीय अधिकारी कार्यालय तुमचं जे तालुक्याचं आहे त्या ठिकाणी चौकशी करा. त्याच्यानंतर बघा, जो कार्यक्रम या ठिकाणी जाहीर केलेला आहे त्याच्यामध्ये अर्ज मागवण्याची तारीख बघा बारा सप्टेंबर ते सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस आहे. म्हणजे कालपासून या ठिकाणी खरं तर फॉर्म भरायला सुरुवात होणार होती, परंतु अद्यापही त्यांच्या वेबसाईटवरती त्यांनी जी आपल्याला वेबसाईट दिलेली आहे या वेबसाईटवरती कुठल्याही प्रकारची माहिती नाही. फॉर्म ऑफलाईन आहे का फॉर्म ऑनलाईन आहे याच्या संदर्भामध्ये कुठलीही माहिती सध्या तरी त्याच्यावरती उपलब्ध नाही. जर मित्रांनो हा फॉर्म ऑनलाईन असता तर निश्चितच त्यांनी जी काही वेबसाईट दिलेली आहे, आपण या ठिकाणी बघूया वेबसाईट आहे का इथं.
तर या ठिकाणी तरी वेबसाईट दिसत नाही, परंतु त्यांनी जी वेबसाईट दिलेली आहे त्या वेबसाईटमध्ये हे आपल्याला दिसणं आवश्यक आहे, परंतु सध्या तरी वेबसाईट दिसत नाही. डब्ल्यू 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 डॉट जालना असं काहीतरी आहे ते वेबसाईटचं नाव. तर त्या वेबसाईटवरती गेल्यानंतर हे दिसणं अपेक्षित होतं, परंतु तिथं कोणत्याही प्रकारचे ऑफलाईन फॉर्म दिसत नाही किंवा ऑनलाईन फॉर्म सुद्धा दिसत नाही. आता मित्रांनो, बरेच विद्यार्थी मला कॉल मेसेजेस करतात आणि विचारतात की सर फॉर्म भरायला सुरू झालेला आहे का? तर मित्रांनो, एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो की या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर मी आहे कोल्हापूरमधून कोल्हापूरमधून मी राहायलाच कोल्हापूरमध्ये आहे आणि जालनाची मुलं या ठिकाणी मला कॉल मेसेज करून विचारतात की सर फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे का आणि फॉर्म ऑनलाईन आहे का फॉर्म ऑफलाईन आहे. तर मी या सर्व विद्यार्थ्यांना एकच सांगतो की मित्रांनो, ही पोलीस पाटील पदाची भरती आहे. या भरतीला तुम्ही हलक्यावरती घेऊ नका. सगळा गाव तुमच्याकडे येत असतो, तुम्हाला तेवढ्या प्रमाणामध्ये रिस्पेक्ट मिळत असतो आणि एक रुबाबदार पद आहे. या पदाला तुम्ही एवढंही हलकं समजू नका. पोलीस प्रशासनाशी थेट तुमचा संबंध असतो. जेवढा रिस्प रिस्पेक्ट पोलिसांना असतो तेवढाच रिस्पेक्ट पोलीस पाटलांना असतो. तुमची ज्या वेळेस निवड होईल पोलीस पाटील म्हणून त्यावेळेला तुम्ही मला कॉल मेसेजेस करून सांगा की या पदाचा नेमका रुबाब काय आहे. तर मित्रांनो, म्हणून मी तुम्हाला सांगतो की तुम्ही गाफील राहू नका. तुम्ही जे तुमचं उपविभागीय अधिकारी कार्यालय आहे त्या ठिकाणी जावा. जर तिथं ऑफलाईन फॉर्म उपलब्ध असेल तर तो ऑफलाईन फॉर्म घ्या आणि लवकरात लवकर फॉर्म भरून टाका. नसेल, मला काही विद्यार्थ्यांनी असं सांगितलं की सर त्यांनी असं सांगितलेलं आहे की या संदर्भामध्ये, म्हणजे एका विद्यार्थ्यांना ज्यावेळेस त्यांना विचारणा केली त्यावेळेस त्याला सांगितलं सांगण्यात आलं की या संदर्भामध्ये म्हणजे फॉर्म ऑनलाईन आहे की ऑफलाईन आहे या संदर्भामध्ये पेपरला न्यूज येणार आहे. मग जर असं असतं तर त्यांनी बारा तारीख का दिली होती, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. आता दुसरी गोष्ट, काही जणांचं मत असं आहे, म्हणजे मला जे समजले विद्यार्थ्यांनी सांगितलेलं आहे त्या संदर्भामध्ये की काही तालुक्यांमध्ये जे आरक्षण जाहीर झालेलं आहे जे आरक्षण जाहीर झालेलं आहे त्या आरक्षणाचा कॅन्डिडेट्स जो आहे तो त्या ठिकाणी उपलब्ध नाही. बऱ्याच जणांनी आक्षेप सुद्धा घेतलेला आहे. कदाचित त्या आक्षेपामुळे हे थांबवलं गेलं आहे का, हा एक प्रश्न आहे. परंतु जर थांबवलं गेलं असतं, समजा काहीतरी मला एका विद्यार्थ्याने सांगितलं की वीस पंचवीस गावांचा असा प्रॉब्लेम आहे की त्या ठिकाणी त्या त्या आरक्षणाचे उमेदवार उपलब्ध नाहीत आणि मग हरकती घेण्यात आलेल्या आहेत, आक्षेप नोंदवण्यात आलेले आहेत. पण काहींना काही जण मला म्हटले की ती भरती नंतर होणार आहे, जिथे जिथे आक्षेप घेतलेला आहे त्यांची जी भरती आहे ती एक दोन महिन्याने होणार आहे. मग त्यासाठी हे जर थांबवलं असतं तर तशा पद्धतीचे सुद्धा नोटिफिकेशन आपल्याला या जिल्हा दंडाधिकारी कार्यालयाकडून सांगण्यात आलं असतं. परंतु अशी कुठलीही आपल्याकडं ऑथेंटिक इन्फॉर्मेशन नाही, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. तुम्ही या नंबरला तर कॉल केला तर तुम्हाला माहिती मिळणारच नाही. ते तेवढंच सांगतात की तुमच्या तिथं कार्यालयात जाऊन तालुक्याच्या ठिकाणी तुम्ही चौकशी करा. आता राहिला प्रश्न हा ईमेलचा. ईमेलवरती तुम्ही मेल करून विचारू शकता, त्यावरून तुम्हाला काय उत्तर भेटते का ते बघा. नसेल तर मित्रांनो सोमवारी बघा, आता उद्या रविवार आहे, सोमवारी जे विद्यार्थी, मी दोन दिवस विद्यार्थ्यांना सांगतोय की जे विद्यार्थी तालुक्याच्या जवळपास राहतात त्यांनी तिथं जावा, त्या उपविभागीय अधिकारी कार्यालयामध्ये जावा, तिथून तुम्ही रीतसर माहिती घ्या. जर फॉर्म ऑफलाईन असेल तर ऑफलाईन फॉर्म घ्या आणि भरून टाका. नसता सरते शेवटी जर त्यांनी सांगितलं की आमच्याकडे ऑनलाईन फॉर्म नव्हताच, ऑफलाईन फॉर्म उपलब्ध होता, तुम्ही भरला नाही, ही चुकी तुमची आहे, तर मित्रांनो तुम्ही या स्पर्धेतून नाहकपणे या स्पर्धेतून तुम्ही बाद होऊ शकता, लक्षात ठेवा. म्हणून तुमची तेवढीच जबाबदारी आहे की तुम्ही या म्हणजे या भरतीचा गांभीर्याने विचार करायला पाहिजे. आणि कोणीतरी आपल्याला सांगेल ऑनलाईन आहे का ऑफलाईन फॉर्म आहे, मग तुम्हाला वाटतं की ऑनलाईन आहे, मग वेबसाईटवरती येईल. असं करत करत मित्रांनो पंचवीस तारीख आपल्याकडे आहे. बघा इथे जर तुम्हाला तारीख बघायची असेल तर इथे तारीख शेवटची दिलेली आहे सत्तावीस सप्टेंबर, म्हणजे अजून आपल्याकडे बारा ते तेरा दिवस आहेत. परंतु मित्रांनो मी हे का सांगत आहे तुम्हाला की तुम्ही तालुक्याच्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणाहून त्या फॉर्मची चौकशी करा. कारण काय होईल, या पंधरा दिवसामध्ये म्हणजे ह्या दहा बारा दिवसामध्ये तुमच्याकडे एखादा कागदपत्र असेल, जर तो कागद तुमच्याकडे उपलब्ध नसेल तर तो कागद तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध करता येईल. आता चारित्र्य प्रमाणपत्र तर लागत नाही, म्हणजे ज्यावेळेस आपलं सिलेक्शन होतं आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस कागदपत्रांची पडताळणी होते त्यावेळेला आपल्याला चारित्र्य प्रमाणपत्र लागत असतं. परंतु सध्या फॉर्म उपलब्ध नाही. जर का काही बदल केला असला आणि चारित्र्य प्रमाणपत्र अगोदरच लागत असलं तर ते सुद्धा आपल्याला माहीत होणं आवश्यक आहे. म्हणून तुम्ही सोमवारी कुठल्याही परिस्थितीमध्ये, उद्या रविवार लागला, उद्या सुट्टी आहे, तर सोमवारी काय करायचं आहे, तुम्ही उपविभागीय कार्यालयामध्ये जायचं आहे, तिथून माहिती घ्यायची आणि जर फॉर्म ऑफलाईन असेल तर तो ऑफलाईन फॉर्म घ्या. ऑनलाईनच्या म्हणजे तुम्हाला असं वाटत असेल की फॉर्म ऑनलाईन उपलब्ध होतील आणि मग लिंक वगैरे येईल, आली तर चांगलीच आहे, परंतु तुम्ही कार्यालयामध्ये जाऊन ऑथेंटिक माहिती घ्या. कारण आम्ही इथून फोन लावल्यानंतर ते अधिकारी फोन उचलतात, परंतु ते डायरेक्ट सांगतात की तुम्ही तालुक्याच्या ठिकाणी चौकशी करा. आणि म्हणून तिथले जे स्थानिक जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना नम्र विनंती आहे की तुम्ही स्वतः जाऊन त्या ठिकाणी चौकशी करा. फॉर्म असेल तर फॉर्म घेऊन या, तो फॉर्म तुम्ही मला सीड करा, कशा पद्धतीनं फॉर्म भरायचा आहे हे मी तुम्हाला सांगेन आणि त्यानुसार तुम्ही ते फॉर्म भरून तुम्ही अभ्यासाला लागा. नसता या जो वेळ आहे तो तुमचा फॉर्म भरण्यामध्ये त्यानंतर एखादं डॉक्युमेंट नसेल तर ते डॉक्युमेंट काढण्यासाठी तुमची धावपळ होणार आहे आणि त्या धावपळीतून तुमचा अभ्यास होणार नाही. म्हणून तुम्हाला शांत डोक्याने हे दहा पंधरा दिवस आहेत ते अभ्यासाचे आहेत, चांगल्या पद्धतीने तुम्हाला अभ्यास करायचा आहे आणि तो अभ्यास जर तुम्हाला चांगल्या पद्धतीने व्हावा असं वाटत असेल तर तुम्ही एकदा फॉर्म भरून झाला की मग तुमच्या डोक्याला कुठलीही कटकट नसते. केवळ आणि केवळ तुमचा जो फोकस आहे तो फोकस या अभ्यासावरती राहतो. म्हणून कोणी आपल्याला काहीतरी सांगेल आणि मग आपण फॉर्म भरू यावरती तुम्ही अवलंबून राहू नका. तुम्ही स्वतः जावा आणि जे विद्यार्थी सोमवारी जाणार आहेत ते किंवा आतापर्यंत ज्यांनी कोणी कॉल केला असेल तर त्यांनी खाली कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे की काय झालेलं आहे नेमकं, तिथं तुम्ही जाऊन चौकशी केली का, तुम्हाला काय सांगण्यात आलेलं आहे, फॉर्म ऑफलाईन आहे का फॉर्म ऑनलाईन आहे, हे आतापर्यंत ज्यांनी चौकशी केली, समजा स्थानिकमध्ये दोन दिवसात कोणीतरी विद्यार्थ्यांनी चौकशी केली असेल तर त्याला नेमकं काय सांगितलेलं आहे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा, म्हणजे जेणेकरून सर्व विद्यार्थ्यांना कळेल. मित्रांनो, खूप महत्त्वाचं पद आहे, तुम्ही रिटायर होईपर्यंत या पदावरती राहणार आहे. आणि महत्त्वाची गोष्ट, आता मानधन सुद्धा चांगलं आहे, अजून मानधन वाढणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की सगळा गाव तुमच्या घराकडे येत असतो, प्रत्येक कार्यक्रमाला तुम्हाला बोलावलं जातं आणि खूप मोठा रिस्पेक्ट या पदाला आहे. त्यामुळे ही संधी तुम्ही दवडू नका. चांगली संधी आलेली आहे, त्या संधीचं तुम्ही सोनं करा. व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा. धन्यवाद.